विनायक हॉस्पिटलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील रोबोटिक स्पाइन सेंटर हे एकमेव आहे. आपल्याकडे ज्या काही सुखसुविधा आहेत त्या इतर ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार नाहीत, रिझल्ट आपल्यासारखे बाहेर बघायला मिळणार नाहीत. ऑपरेशननंतर पेशंट आपल्याकडे 1 तासात वेदनामुक्त चालतो. काका, तुम्ही पाहिलं, अनुभवलं?
पाहिले, अनुभवलं.
आपल्याकडं जे काही यंत्रसामुग्री आहेत, ऑपरेशन थिएटर झालं, MRI machine, X-ray, bone DEXA scan, हाडाची ठिसूळपणा तपासणी शिबिर, CT scan, या सगळ्या सुविधा एका जागेवरती एका छताखाली असल्यामुळं सगळ्या तपासण्या एका दिवशी एका छताखाली होतात. MRI हा 8 मिनिटामध्ये होतो आणि पेशंटच्या हातात मिळतो. MRI झाल्यानंतर परत डॉक्टरांना भेटता येतं. डॉक्टर सांगतात की बाबा ऑपरेशन लागणार किंवा बिगर ऑपरेशन लागणार. त्याच्यामध्ये काका तुम्ही पाहिलं, काही पेशंट ऑपरेशनचे पण आहेत, काही बिगर ऑपरेशनचे पण आहेत. ज्यांच्या मणक्याची गादी बाहेर सरलेली असती, मज्जारज्जूवरती दाब आलेला असतो किंवा ज्यांना मणक्याला इजा झालेली असती, मणका मागे पुढे असतो, त्यांना ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो.
नसते.
आणि ज्यांना गादी सरकलेली नाही, कुठं मणक्याला इजा नाही पण वेदना होतात, स्नायुताण आहे, त्या लोकांना आपण जर्मन मॅक्स आणि रोबोटद्वारे उपचार करून विदाऊट ऑपरेशन कुठलेही सलाईन इंजेक्शन टाका न टाकता बरं करतो.
हां,
असे दोन कॅटेगरीचे पेशंट पाहिले. आपल्याकडं ऑपरेशन करून जाणारे पेशंट ही त्यांची दैनंदिन सगळी कामं करतात. जसं की शेतीची कामं शेतकरी असेल तर पेरणी करणे, नांगरणी करणे, ट्रॅक्टर चालवणे, गायांचं दूध काढणे, डेअरीवरती दूध घालायला जाणे, जनावरांसाठी ओझे आणणे, आंबवण वगैरे खायला घालणे, ही कामं पुरुष मंडळी सगळी करतात. आणि महिला वर्ग कपडे धुणे, स्वयंपाक करणे, त्याच्यानंतर जी काही शेतातली कामं असेल, कांदा लागवड असो, ऊस लागवड असो, खुरपणे असो, ही सगळी कामं करतात. असे आपले हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. आमची टीम त्यांना भेटायला जात असते. आपलं विनायक हॉस्पिटलचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन, की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, त्याला इतरांसारखं चांगलं जीवन जगता आलं पाहिजे.
हो.
आता काका सांगतील आपल्याला ते आलेत कुठून, त्यांचं नाव, काय त्रास होता, किती वर्ष त्रास सहन केला आणि आता कसं वाटतंय. बोला.
चंद्रकांत पांडुरंग डोके, राहणार कंडारी, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
हां, अच्छा.
तर हे 61 वय.
वय किती आता तुमचं? काय त्रास होता?
तर असा मणक्याचा होता,
कुठून कुठपर्यंत दुखायचं?
मणक्यापासून पायापर्यंत दुखायचं पूर्ण, चालताच येत नव्हतं.
कमरेपासून खालीपर्यंत पूर्ण दुखायचं, चालता येत नव्हतं.
म्हणजे मी आता इथं पण चालत आलोच नाही मी.
अच्छा, येताना कसे आले?
हां, असे रिक्षाने आलो, पुन्हा इथून तुम्ही गाड्यावर नेलं मला.
व्हीलचेअरवरती आणलं, चालता येत नव्हतं.
हां हां, नव्हते.
ऑपरेशन नंतर तुम्हाला किती वेळात चालवलं?
ऑपरेशन झाल्यानंतर अर्ध्या एक तासात चाललं.
लगेच चालले. कुणी पकडलं होतं का मोकळे चालले?
हां, मोकळे झालं.
आनंद वाटला?
हो
पहिला त्रास गेला का?
हो, पहिला त्रास खलासच झाला होता.
इथं विनायकमध्ये आल्यापासून तुम्ही फक्त मणक्याचे पेशंट पाहिले का इतर पेशंट पण पाहिले?
मणक्याचे पेशंट तिथं नाहीच.
दुसरा पेशंट नाही. कारण काय होतं, आपल्याकडे मणक्याचे पेशंट भरपूर असल्यामुळं आणि फक्त मणक्याचेच असल्यामुळं नवीन येणाऱ्या पेशंटला एक मानसिक आधार मिळतो की बाबा इथं फक्त मणक्याचेच आहेत, मी पण बरा होणार.
हां हां. होय.
बरोबर आहे.
हां.
तुम्ही लोक त्यांना सांगता की आता मला उचलून आणलं होतं, खुर्चीत आणलं होतं, तरी पण मी ऑपरेशननंतर अर्ध्या पाऊण तासात चालायला लागलो.
हां. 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 हां.
किती वेळाने तुम्हाला चालवलं ऑपरेशननंतर?
एक अर्धा तास चाललं.
मोकळे चालले.
हां.
कुणी पकडलं होतं का मोकळे चालले बिंदास?
मोकळं चाललं.
पहिला त्रास गेला.
हा, पहिला जरा संपला.
आता किती चालू शकता तुम्ही एका वेळेस?
आता 4-5 राऊंड मारतो ना.
सहज मारताय, पहिले चालताच येत नव्हतं.
हां. नव्हते चालायचेच ना.
आणि ऑपरेशनपासून आत्तापर्यंत किती किलोमीटर चालले असाल?
काय 2-1 किलोमीटर चाललं असेल सरासरी.
मोजलं नाही, पण भरपूर चाललंय.
मोजले काय आता हे अंदाज काय कळणार नाही.
हां, जसे शेतकरी माणूस आहे ती काय अगदी मोजून मापून नाही सांगणार, परंतु सतत चालताय तुम्ही, फिरताय.
हां. हां. आता हां, पाहिलं का पाय तर चांगला झाला आहे.
विनायक हॉस्पिटल, डॉक्टर Avneesh Gupte त्यांच्याबद्दल तुमचं मत काय? इथं आल्यानंतर तुम्हाला उपचार पद्धती कशी मिळाली, सेवा कशी मिळाली?
ते आम्ही अगोदर आलो, त्यांनी सगळा सल्ला सांगितला. आम्ही संचितला जाणारच होतो, खरं बोला काय त्याला.
हां
तर आम्हाला पुन्हा पैशाचे वाटल्यावर आम्ही म्हणलं जाऊ दे दोन पैसे जाणार का जास्त, पण सक्सेस होतं इथं.
हां,
इथलं एक आम्हाला जायचंच नव्हतं, पण तुम्हाला बोललो आम्ही ते बरं का, तर आम्ही इथंच ऑपरेशन करणार होतो, सक्सेस होतो म्हणून सगळ्यांनी सांगितलं होतं आम्हाला बाहेर बी.
तुम्हाला जी काय तुमच्या मनात इच्छा होती की सक्सेस होईल का, आता आपल्याला दादा चालून दाखवतील, जिना चढ उतार करून दाखवतील, मोटरसायकल चालवतील, त्यांना जी काही कामं जमतात ती सगळी कामं करून दाखवतील.
हां,
मला चालून दाखवा.
इकडे चालू का?
चला या. थाटात चालायचं पहिलं ना सारखं रुबाबात.
बरं. हां,
आनंद वाटला.
बरं.
आता लोकांना तुम्ही काय सल्ला देणार? जी लोक तुमच्यासारखी मनात शंका घेतात ऑपरेशन करावं का नाही करावं, त्यांना काय सांगणार तुम्ही?
नाही, आता जे आता माझी इच्छा आहेत लोक जे आली माझ्याकडे काय म्हणले तर कुठं ऑपरेशन झालं तुझं, मी सांगणार विनायक हॉस्पिटलला ऑपरेशन झालं, चांगलं झालं बा.
हां, पण ऑपरेशन करावं हाच उद्देश ना तो
नाही नाही, हां, नाही नाही, जर होत असलं तर करावं लागतं ना, नसलं होत तर हां मग काय,
हां, गरज असेल तर केलंच पाहिजे. मग हा सल्ला तुम्ही काय देणार लोकांना?
मग ते सांगणार मी तिथं जाऊन तपासणी करावं, तुमचं होत असलं तर करता येईल, नसलं होत तर तुम्हाला गोळ्या औषधं नीट करता येईल.
अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
चला.